नमस्कार मंडळी, Kitchen Queen Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पनीर बनवणार आहे. बनवायला सोपं असणारं, झटपट होणारं, टेस्ट मात्र ढाब्यावर जसं पनीर भेटतं तसे. कमी पसारा करता, जास्तीचा पसारा म्हटलं की तो आवरायचा कधी हा प्रत्येक गृहिणीला पडलेला तो प्रश्न असतो. पण कमी पसाऱ्यात, भांड्याचा पसारा कमी करता कमी मसाल्यात बनवलेलं तरीही टेस्ट मात्र जबरदस्त आहे. प्रत्येक वेळेला मी पनीरची ज्यावेळी भाजी बनवते, मग कोणत्याही पद्धतीने जरी पनीर बनवलं तर घरी बनवलेलं पनीरच वापरते. तुम्ही कोणतं पनीर वापरता ते मला कमेंट करून नक्की सांगा. डेअरीमधून पनीर जरी आणलं तर त्याची आता टेस्टच लागत नाही, कारण नेहमी घरी बनवलेलं पनीरच वापरायची सवय झाली. लहान मुलं म्हटलं की त्यांना पनीर आवडतं असं म्हणत म्हणत मोठ्यांना पण पनीर कधी आवडायला लागलं ते समजलंच नाही. शाकाहारी जेवणाचा बेत म्हटलं की पुरणपोळी पाठोपाठ जे डोळ्यासमोर दिसतं ते म्हणजे पनीर. paneerchi bhaji ही ठरलेलीच असते. चला तर मग त्यासाठी मी तीन टोमॅटो, मध्यम आकाराचे टोमॅटो कट करून घेतलेले आहेत. दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. दोन कांदे घेतलेले आहेत, तेही छान असे कट करून घेतलेले आहेत. सुरुवातीला पनीरसाठी लागणारी ग्रेव्ही म्हणजे मसाला आपल्याला बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी कढईमध्ये एक चमचा तेल घातलेला आहे. तेल हलकंसं गरम होऊ द्यायचं आहे आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या तेलामध्ये सुरुवातीला टाकलेल्या आहेत. तेलामध्ये लसूण आपण ज्यावेळी तळून घेतो त्यावेळी त्याचा उग्र वास आहे तो कमी होतो, म्हणून मी नेहमी मसाला बनवत असताना सुरुवातीला लसूण थोडासा हलका फ्राय होऊ देते. लसूण हलकासा फ्राय झाला त्यानंतर त्यामध्ये जे कांदे कट करून घेतलेले ते आपल्याला परतून घ्यायचे आहेत. कांदा हलकासा मऊ होईपर्यंत हलका तांबूस रंगावरती आपल्याला परतून घ्यायचा आहे. पनीरचा मसाला जर चांगला टेस्टी झाला की पनीरची टेस्ट वाढते, परंतु कांदा हा जर व्यवस्थित भाजला गेला तर एकसारखा मसाला छान बनतो. कांदा कांदा जर कच्चा राहिला तर त्याचा उग्र वास मसाल्यामध्ये लागतो, म्हणून कांदा हलकासा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा दोन ते तीन मिनटं मी परतून घेतला, हलकासा ब्राऊन झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला मी टोमॅटो मी भाजून घेणार आहे. तुम्ही कांदा साईडला काढून नंतर टोमॅटो परतून घेऊ शकता, परंतु मी यामध्येच टोमॅटो पण घालणार आहे. त्याचबरोबर अर्धा इंच आल्याचे काप कट करून घेतले ते यामध्येच घातलेले आहेत आणि जो टोमॅटो चिरून स्वच्छ धुवून घेतलेला तो इथे तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. टोमॅटो हलकासा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. जवळजवळ टोमॅटो मी शिजू दिलेला आहे. कांदा आणि टोमॅटो एकत्र शिजू दिले, थोड्या वेळासाठी थंड होऊ द्यायचं, नंतर त्याची ग्रेव्ही बनवायची. मसाला जो आपण बनवतो तो छान बनतो. टोमॅटो कच्चा असेल तर बनवलेला मसाला एवढा पण टेस्टी लागत नाही. कांदा टोमॅटो छान असे शिजू दिलेले आहेत. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. आपण इथे लाल तिखट म्हणजे कांदा लसूण मसाला नंतर वापरणार आहे, त्या अंदाजाने दोन हिरवी मिरची कट करून त्यामध्ये घातलेली आहेत.
तिखट जास्त वापरणार असाल कांदा लसूण मसाला तर हिरवी मिरची कमी वापरा. कांदा टोमॅटो पटकन शिजावेत म्हणून थोडंसं त्यामध्ये मीठ घातलेलं आहे. नंतर मीठ घालायची गरज लागणार नाही, त्या अंदाजाने तुम्ही त्यामध्ये मीठ घालू शकता. झाकण ठेवून पाच मिनिटांसाठी याला छान अशी वाफ दिलेली आहे. पनीरचे तुकडे करून घेतलेले आहेत, म्हणजे पनीर कट करून घेतलेलं आहे. हे जे पनीर आहे घरी बनवलेलं पनीर आहे. पाच मिनिटं वाफ दिल्यानंतर कं कांदा आणि टोमॅटो जो आहे तो छान असा शिजलेला आहे. हे थंड होऊ द्यायचं आहे. गॅस बंद केलेला आहे आणि थंड झाल्यानंतर याचं वाटण करून घ्यायचं आहे. पाणी न घालता छान अशी त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तुम्ही यामध्ये काजू, भिजवलेले काजू वापरू शकता. मी काजू वापरलेले नाहीत. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलं, पाणी न घालता छान असं त्याचं वाटण करून घेतलं. कांदा टोमॅटो छान शिजवून घेतला तर त्याचं जे वाटण बनवतो ते छान बनतं, टेस्टही छान लागते आणि बनवलेली पनीरची जी ग्रेव्ही आहे ते एकसारखी छान अशी मिळून येते. भांड्याचा पसारा करायचा नव्हता म्हणून तीच कढई घेतलेली आहे, त्यामध्येच दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल हलकंसं गरम होऊ द्यायचं. त्यानंतर खडे मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. जास्तीचे खडे मसाले मी घातलेले नाहीत, कारण थोडंसं जरी स्पायसी झालं तर मुलं खात नाहीत. त्यामध्ये दोन तमालपत्र, थोडीशी दालचिनी घातलेली आहे, लवंग थोडीशी घातलेली आहे आणि वेलची एक घा एक घातलेली आहे. एवढेच कस खडे मसाले त्यामध्ये घातलेले आहेत. जास्त खडे मसाले झाले तर ते स्पायसी पनीर झालं की मुलं खात नाहीत. थोडीशी मोहरी आणि थोडंसं जिरं त्यामध्ये घातलेले आहे. सर्व एकत्र छान असं मिक्स करून घ्यायचं. सुरुवातीला वाटण करत असताना हिरवी मिरची घातलेली आहे म्हणून इथे एकच चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या अंदाजानं घेऊ शकता. कांदा लसूण मसाला घातल्यानंतर थोडंसं परतून घेतलं. आता जे वाटण मिक्सरच्या भांड्यामध्ये करून घेतलेलं आहे ते छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. मसाला तेल सुटेपर्यंत परतून घेत असताना अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड आणि अर्धा चमचा जिरेपूड त्यामध्ये घातलेले आहे. थोडंसं पाणी घातलं आणि एकसारखी ग्रेव्ही छान अशी तेल सुटेपर्यंत परतून घेतली. त्यानंतर पनीर जे होतं त्यामध्ये मिक्स करून घेतलं. मंद आचेवरती छान असं शिजू दिलं. स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घातली. मीठ सुरुवातीलाच घातलेलं त्यामुळे नंतर मीठ घालायची गरज नाही. दोन मिनिटांसाठी पनीर मसाल्यामध्ये छान असं शिजू द्यायचं. तुम्हाला गरज वाटली तर तुम्ही त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करू शकता. दिसायला अप्रतिम दिसणारं, चवीला पण छान लागणारं असंही ढाब्यावर जसं मिळतं तसं पनीर घरच्या घरी बनवायला सोपं, कमी वेळामध्ये होणारं असं पनीर बनतं. टेस्ट मात्र जबरदस्त आहे. एकदा या सोप्या पद्धतीने मी जे बनवलेलं आहे एकदा या पद्धतीने नक्की बनवा. बनवण्याची पद्धत जरी सोपी असली टेस्ट मात्र अप्रतिम आहे. पाहता क्षणी खावंसं वाटणारं असं पनीर तयार आहे. मग तुम्ही चपाती असो किंवा भात असो, नान असेल त्यासोबत खाण्यासाठी तयार आहे. झटपट होणारी पनीरची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनेलवरती अपलोड केलेले व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला तेही मला कमेंट करून सांगा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.